नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. दत्त जयंती विशेष श्री गुरुदेव दत्ताचं सुंदर आणि सुमधुर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. भवबंधन हे तोडितो, देवाशी नाते जोडितो, भवबंधन हे तोडितो, देवाशी नाते जोडितो, निज रूपाची देई करुणी जाण, निज रूपाची देई करुणी जाण, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. हा मानवता शिकवितो, पीक प्रेमाचे पिकवितो, हा मानवता शिकवितो, पीक प्रेमाचे पिकवितो, हा दयाळू कृपाळू दाता महान, हा दयाळू कृपाळू दाता महान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. अंधश्रद्धेला मिटवितो, अंधश्रद्धेला हटवितो, भेदभावाला मिटवितो, अंधश्रद्धेला हटवितो, भेदभावाला मिटवितो. हा सकळांना लेखितो सर्व समान, हा सकळांना लेखितो सर्व समान. माझा सद्गुरु देतो हा ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हा ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हा ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरु देतो हा ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हा ब्रह्मज्ञान. अनिल विवेक जागला, सद्गुरु चरणी लागला. अनिल विवेक जागला, सद्गुरु चरणी लागला. पहा सुखावले आमुचे पंच प्राण, पहा सुखावले आमुचे पंच प्राण. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.